नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
ब्राझीलमधील रिओ दी जनेरो येथे 17व्या ब्रिक्स शिखर परिषदेला सुरुवात झाली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ग्लोबल साऊथ देशांची जोरदार बाजू मांडत आजच्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या काळात तंत्रज्ञान आठवड्याला अद्ययावत होत असताना जागतिक संस्था 80 वर्षांत एकदाही अद्ययावत न होणे स्वीकार्य नाही, असे सांगितले. पंतप्रधान मोदी म्हणाले की ग्लोबल साऊथ कायम दुहेरी मापदंडांचा शिकार झाला आहे. ज्या देशांचे आज जागतिक अर्थव्यवस्थेत मोठे योगदान आहे, त्यांना निर्णय प्रक्रियेत सामावून घेतले जात नाही. हा केवळ प्रतिनिधित्वाचा प्रश्न नसून विश्वासार्हता आणि प्रभावीपणाचा प्रश्न आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. आज जगाला बहुध्रुवीय आणि समावेशक जागतिक व्यवस्थेची गरज असून याची सुरुवात जागतिक संस्थांमधील व्यापक सुधारणांपासून झाली पाहिजे, अशी भूमिका त्यांनी मांडली. परिषदेत ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध केला.